Sanjay Gaikwad आमदार, लोकप्रतिनिधी, मी तुला म्हणणार आहे डायरेक्ट, कारण संजय गायकवाड तुमची लायकी नाही की तुम्हाला यावं जावं बोलावं. त्यामुळं संजय गायकवाड, तू त्या आमदार निवासातील एका आचार्याला एका अतिरेक्यासारखं किंवा एक अपराध्यासारखं त्याला ट्रीट करून त्याची हाणामारी केली. तू तू एक ह्या जनतेमधून निवडून दिलेला एक नोकर आहेस. ह्या देशाची कायमस्वरूपी राजा ही ह्या देशाची जनता आहे. ह्या जनतेनं तुला निवडून दिलेलं आहे. तुला आम्हाला जे कामं होत नाहीत म्हणून तुला ते कामं करण्यासाठी दिलेलं आहे आणि तुम्ही त्या लोकांचे असे पांग फेडताय. आता तर डोक्यावरून पाणी गेले की तुम्ही एखाद्या सर्वसाधारण नागरिकांना त्याच्या छोट्या मोठ्या चुकामुळं तुम्ही त्याच्यासोबत डब्ल्यू डब्ल्यू एची फायटिंग खेळलात. इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला, तुम्ही तुमच्याच म्हणण्यानुसार जर महाराष्ट्र चालवायचं असेल, तुमच्याच म्हणण्यानुसार जर चुकी झाली तर असं मारायचं असेल, तर तुमच्या सरकारमधले तुमच्या सकट किती लोक चुका केलेले आहेत? तुमच्या देवेंद्र फडणवीसपासून आहे तुम्ही. देवेंद्र फडणवीस तुम्ही जे गोष्टी बोलला होता त्या गोष्टी कुठल्याच आजपर्यंत केलेल्या नाही महाराष्ट्रामध्ये. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला दिलेले नाही, कर्जमाफी दिलेली नाही, लाईट बिल मोफत केलेलं नाही, हमी भाव दिले नाही, शेतकऱ्याची जी वाताहत चालू आहे तीन महिन्यामध्ये सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. देवेंद्र फडणवीसना कुठल्या चौकामध्ये नेऊन मारायचं? तो माणिकराव कोकाटे शेतकऱ्याची दररोजचं बदनामी करत असतो, कुठं ना कुठं अपमान करत असतो. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या लोकांनी तुम्हाला नोकरीवरती ठेवलेलं, ज्या लोकांच्या कराच्या पैशातून हा तुम्हाला माज आलेला आहे ना, त्या लोकांनी तुम्हाला कुठल्या चौकात नेऊन मारायचं माणिकराव कोकाटे? दादा भुसे शिक्षणाच्या जे नको असलेले नियम ह्या पोरावरती थोपत आहेत, नको त्या गोष्टी महाराष्ट्रावरती थोपत आहेत, तुम्हाला कुठं नेऊन मारायचं? आज महाराष्ट्रामधले एवढे रोड ॲक्सिडेंट होतात, एवढे शेतकरी आत्महत्या करतात, ह्या सगळ्यांची जिम्मेदारी कोण घेणार आणि कोणाला कोणाला कुठं कुठं नेऊन मारायचं तुम्ही सांगून द्या. आज ह्या देशातली जनता विसरलेली आहे. असे मार खाऊन जर ह्याच्यावरती प्रतिक्रिया लोक देत नसतील, न्यूज चॅनल तर सोडून द्या, न्यूज चॅनल सरकारचे आणि या उद्योग व्यवसायाचे बुटं चाटून बुटाचं रंग उडवत आहेत आजकाल. मीडिया सर्वसाधारण नागरिकांचे प्रश्न उचलेले ह्याच्यावरती अजिबात म्हणजे तो अपेक्षासुद्धा नाही ठेवले पाहिजे. आज प्रत्येक व्यक्ती, महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्तीचं रक्त खवळलं पाहिजे की हा आमदार एखाद्या व्यक्तीच्या छोट्याशा चुकीमुळं त्याला मारू कसं काय शकतो? समज देऊ शकतो, तुझ्याकडे पैसे तर दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन जेव, तू त्याला मारूच कसं काय शकतोय? हे मारणं म्हणजे एक साधारण गोष्ट नाही. हे मला कधी कधी वाटतं की बी जे पीची ही सगळ्यात मोठी स्ट्रॅटर्जी असणार आहे की तुम्ही चेक करा लोक रिॲक्ट कसं करतात. हे B J P R S एसचं एक तुम्हाला गुलाम आहात आणि तुम्ही गुलामीचे तुम्हाला वरवर जाणीव होत राहिली पाहिजे. हे एक जाणीवपूर्वक मानसिक तुमच्यावरती बर्डन, सायकोलॉजिकली एक गेम खेळण्याचा प्रयत्न केला जातोय कुठं कुठं ना कुठं, आणि ते फ्रिक्वेंटली होत आहेत. आताच नाही की संजय गायकवाड आले आणि डब्ल्यू डब्ल्यू ईची मॅच खेळली त्या एका निरपराध आणि साध्या आचार्यासोबत. असे गोष्टी वारंवार होत आहे. तुम्हाला तुम्ही गुलाम आहात हे प्रत्येक वेळेस जाणवण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि आज महाराष्ट्र ते मानूनही बसलेलं आहे कुठं ना कुठं. महाराष्ट्राच्या एकाही पट्ट्याच्या तोंडातून हे गोष्ट निघणार नाही की हा आमदार चुकीचं केलेलं आहे, प्रतिक्रिया क देऊ शकत नाही. अरे तुमच्याकडे सोशल मीडिया आहे, दिवसभर नको त्या नको गोष्टी बघत बसता, नको ते रील्स फॉरवर्ड करत बसता. एखाद्या अशा आमदाराच्या चा कानाखाली मारा ना अशा एखादा, आणि अशा आमदाराची अवकात काढा ना सोशल मीडियावरती. रक्त असेल तर, खवळत असेल तर अवकात काढा त्यांची, कारण काढल्याशिवाय ह्या जनतेची रिस्पेक्ट होणं आता ह्याच्या पुढं शक्य नाही. राजकारणी कुणीही असो, राजकारणी नोकरीचा माणूस आहे. प्रधानमंत्र्यापासून ते राष्ट्रपतीपासून आपल्या टॅक्सच्या पैशातून त्यांची पगार जातात. आपण ज्या गोष्टी करू शकत नाही म्हणून त्यांना त्या गोष्टी करण्यासाठी नोकरीवरती ठेवलेलं आहे. आज नोकरच जर तुमच्याच घरचा जर नोकर असेल, घरगडी असेल किंवा शेतात कामगार असेल, तुम्हाला शेतात आल्यानंतर कानाखाली जर मारत असेल तर तुम्ही मालक आहात का त्या शेताची? कुठं ना कुठं गंगा उलटी बह रही है आणि हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. माझा स्पष्ट आरोप आहे, भाजप सरकारमध्ये ह्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जात आहेत. तुम्हाला न जा दाखवलं जातं की सामान्य नागरिक हे गुलामच आहेत. त्याचे कित्येक उदाहरणं तुम्ही बघू शकता पाठीमागं. तर आता बदल करण्याची वेळ आलेली आहे आणि जनतेने जागरूक आणि जनतेने उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा लोकांना आता जिथं भेटल तिथं ह्यांना ह्यांची अवकात दाखवण्याची वेळ आलेली आहे. तो परवा शेतक भाजपाचा तो आमदार परवा शेतकऱ्याला म्हटला की तुझ्या बापाला आम्ही खताला पैसे देतो, बियाण्याला पैसे देतो, तुझ्या आईला पैसे देतो, बहिणीला पैसे देतो, तुझ्या भावाला पैसे देतो, तुझ्या हातातला मोबाईल, हे इथंपर्यंत तुमची लायकी काढत आहेत.
ह्यांची काय अवकात आहे? ह्यांचा मोदी जो मशरूम खातो, जो इराणी काजूच्या भाकरी खातो, ते सुद्धा आपल्या टॅक्सच्या पैशातून येतं. तो मोदी ज्या शाळेमध्ये शिकला, ज्या हॉस्पिटलमध्ये जन्मला किंवा ज्या विमानातून फिरतो, ज्या रोडवरून फिरतो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या टॅक्सच्या पैशातून आलेल्या आहेत. मोदीच्या अंगावरचे कपडेसुद्धा तुमच्या टॅक्सच्या पैशातून आलेले आहेत. तेव्हा आपला फडणवीस मुख्यमंत्री ते जे रुबाब करतात ना, ते सुद्धा तुमच्या टॅक्सच्या पैशातून आलेलं आहे. काय औकात काय यांची, यांची लायकी काय? हे तुम्हाला प्रत्येक वेळेस चेक करत आहेत की तुम्ही गुलाम समजून घेण्यासाठी आता रेडी आहात का? आणि कुठं ना कुठं असे चित्र दिसत आहेत की तुम्ही गुलाम आहात हे मान्य केलेलं आहे. कारण ह्याच्यावरती महाराष्ट्र रिॲक्ट करत नाही, ह्याच्यावरती लोक रिॲक्ट करत नाहीत. लोकांना वाटतं की माझं चाललंय, त्याला मारलेलं आहे. अरे तुझ्यासुद्धा खिशावरती आणि तुझ्यासुद्धा घरावरती एका दिवशी दरोडा येणार आहे, फक्त तू थोडा लांब आहे, पण नंबर प्रत्येकाचा येणार आहे. ह्याच्यावरती मला एक गोष्ट भारी आठवते. तुम्ही चिकन खाल्ला असणार आहे कधी, चिकनच्या दुकानावरती गेला असणार आहे, तिथं चिकनचे कोंबड्या असं ठेवलेल्या असतात आणि ज्या कोंबडीला तो कसाही पकडतो कापतो तीच कोंबडी फडफड करत असते. बाकीच्या कोंबड्यांना त्यानं तो चारा टाकून ठेवलेला असतो थोडाफार. त्या कोंबड्या ही कोंबडी आरडाओरड करत असताना त्या कोंबड्या मस्त मजेमध्ये आपलं चारा खात असतात, कारण त्यांना त्यांचा चारा भेटतोय. पण त्यांना माहीत नाही की त्यांची साथीदार त्याच्यातून काढून कापली जाते. पण त्या कोंबड्यांना हेही माहीत नाही की एक वेळेस प्रत्येकाचाच नंबर येणार, प्रत्येकाचीच मुंडी छाटली जाणार आहे. तर महाराष्ट्र आता कोंबड्याच्या खुरड्यामध्ये अडकलेला आहे. फक्त तुमच्यापुढं तुमच्या हिश्श्याचा चारा टाकलेला आहे तुम्ही जगण्यासाठी. जर चाऱ्यामध्ये मस्त आहात, खाण्यामध्ये मस्त आहात, तर तुमचा नंबर येईपर्यंत वाट बघा, नसेल तर रिॲक्ट करायला चालू करा. धन्यवाद.